मंडळी, बघितलं ना मी गावावरून किती आवळे गोळा करून आणलेत ते. तर चला यापासून बनवूया चटकदार लोणचं, मस्त गोड गोड असा आवळ्याचा मुरंबा आणि छान जेवल्यानंतर खाण्यासाठी आवळा कॅंडी. मंडळी, मी वनिता पाटील, माझा नमस्कार स्वीकार करा. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवळ्यापासून 3 recipe दाखवणार आहे. तर चला recipe ला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण आवळा आणि मिरचीपासून लोणचं बनवूयात. मी इथे 500 ग्रॅम आवळा आणि पाव किलो मिरची छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. एका कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवायची आणि त्या चाळणीवर हे आवळे ठेवून द्यायचे आणि एक 15 ते 20 मिनिटं छान वाफवून घ्यायचे. त्याचे पदर जेव्हा सुटायला लागतील, त्याच्या कळ्या जेव्हा अशा खुलतील तेव्हा गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर अशा प्रकारे त्याच्या कळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. एका सुती कपड्यावर ह्या कळ्या छान पसरून ठेवायच्या 15-20 मिनिटं, म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. तोपर्यंत आपण ह्या मिरच्या 2 भागांमध्ये कट करून घेऊयात. आता लोणच्यासाठी मसाला करून घेऊयात. त्यासाठी 2 चमचे बडीशेप, 2 चमचे मोहरी, 2 चमचे पिवळी राई, अर्धा चमचा मेथी आणि एक मोठा चमचा भरून धने घ्यायचे. 1 चमचा जिरं घ्यायचं आणि सगळे मसाले छान परतायचे. त्यानंतर 10 ते 12 लाल सुक्या मिरच्या घालायच्या, छान परतून घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यांमधून बारीक असं वाटून घ्यायचं. आपला हा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता एक मोठी वाटी भरून तेल मी कढईमध्ये गरम केलेलं आहे. त्यामध्ये घाला 1 चमचा भरून ओवा, 2 मोठे चमचे भरून कलोंजी, 1 मोठा चमचा भरून हळद पावडर, 1 मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर घालायची. आता हे मसाले छान परतून घ्या. नंतर त्यामध्ये ज्या मिरच्या आपण स्प्लिट केलेल्या आहेत त्या आणि मी इथे आल्याचेही बारीक तुकडे करून घेतलेले, एक 100 ग्रॅम आलं घेतलेलं आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले, असे उभे स्लाइस केलेले, हे दोन्ही या तेलामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे तो घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आणि 1 चमचा भरून आमचूर पावडर घालायची. आता हे सगळे मसाले, हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. एक 5 मिनिट छान परतून परतून घ्यायचे. आता यामध्ये घालूयात आपण आवळ्याच्या या फोडी. पुन्हा सगळे मिश्रण छान एकजीव करून घेऊयात कलत्याच्या साहाय्याने.
आपलं आवळ्याचं लोणचं छान तयार झालेलं आहे. स्वच्छ धुवून आणि उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये हे आता आपण भरून ठेवूयात. बरणीमध्ये आधी थोडंसं गरम करून थंड केलेलं तेल घातलं आणि त्यामध्ये हे आवळ्याचं लोणचं मी भरत आहे. वरतूनही थोडंसं तेल घालायचं. लोणचं म्हटलं की तेलाचा वापर जास्त प्रमाणामध्ये आलाच, त्याशिवाय आपलं लोणचं टिकणारच नाही. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आपण वळूयात आता आपल्या पुढच्या recipe कडे, ती म्हणजे आवळा कॅंडी. आवळा कॅंडी बनवण्यासाठी मी 500 ग्रॅम आवळा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका कढईमध्ये पाणी ठेवायचं आणि त्यावर चाळणी ठेवून चाळणीमध्ये हा आवळा 15 मिनिटं छान वाफवून घ्यायचा. त्याचे पदर सुटायला लागले की गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर त्याच्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या. आता हा आवळा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये 4 इंच अद्रकचे तुकडे, आल्याचे तुकडे घालायचे आणि या दोघांची पाणी न घालता छान बारीक पेस्ट करून घ्यायची. अशी एकदम बारीक मऊसर पेस्ट झाली पाहिजे. गॅसवर पॅन ठेवायचं, गॅस मंद ठेवायचा आणि त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं. तुपामध्ये ही बारीक केलेली पेस्ट घालायची आणि जेवढा तुम्ही आवळा घ्याल, म्हणजे मी इथे 500 ग्रॅम आवळा घेतला होता, तर इथे 500 ग्रॅम साखर मी घालत आहे. आता साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण सारखं ढवळत राहायचं. प्रथम साखर विरघळली जाते, हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, त्यानंतर हळूहळू घट्टसर दाटसर व्हायला सुरुवात होते. ही संपूर्ण प्रोसेस मंद ते मध्यम आचेवरच करायची. हे पहा, आता हे मिश्रण पातळ झालेलं आहे आणि याचा रंगही चेंज झालेला आहे. हळूहळू मिश्रण आता हे दाटसर होत जाईल आणि या मिश्रणाला एक चकाकी येत जाईल. आता या मिश्रणामध्ये आपण घालूयात चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा भरून सैंधव मीठ घालायचं आणि अर्धा चमचा भरून काळी मिरी पूड घालायची. सगळं छान एकजीव करून घ्यायचं. या संपूर्ण प्रोसेसला जवळजवळ 25 ते 30 मिनिट लागतात. कलथ्याच्या साहाय्याने हे मिश्रण सतत ढवळत राहायचं, म्हणून शक्यतो नॉनस्टिक पॅन घ्या, जेणेकरून खाली चिटकणार नाही.
आता मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आपण आता एका वाटीमध्ये 1 चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि 1 चमचाभर पाणी ओतायचं, त्याची स्लरी करायची आणि हे या मिश्रणामध्ये घालायचं. हे सगळं छान ढवळून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमुळे दाटसरपणा जरा जास्त प्रमाणामध्ये येतो, म्हणून आपण कॉर्नफ्लॉवर घालतो. हे पहा, आता हे मिश्रण छान दाटसर झालेलं आहे. आता आपण या स्टेजला गॅस बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतर एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण एका टीनमध्ये बटर पेपरवर काढून घ्यायचं. कलथ्याच्या सहाय्याने मिश्रण टीनमध्ये छान सेट करून घ्या, पसरवून घ्या. 1 तासानंतर थंड झाल्यावर मिश्रण सेट झाल्यावर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे पहा, 1 तास झालेला आहे. मी 1 तास बाजूला ठेवून दिलेलं. आता याचा बटर पेपर काढूयात आणि सुरीच्या सहाय्याने छान वड्या पाडून घेऊयात. हे पहा, कशी रसरशीत आवळा कॅंडी आपली दिसत आहे. याचे आता मी मस्त चौकोनी तुकडे करून घेते. आता पिठी साखर घ्या आणि पिठी साखरमध्ये ह्या वड्या घालून ह्या वड्या पिठी साखरमध्ये छान घोळवून घ्या. त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून घ्या. जेवणानंतर रोज 2 वड्या तरी खा, अगदी भारी वाटेल. तर मंडळी, अशा प्रकारे आपली आवळा कॅंडी तयार झालेली आहे. आपण वळूयात आता आपल्या पुढच्या recipe कडे, तो म्हणजे आवळ्याचा मुरंबा. आवळ्याचा मुरंबा करण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळा कढईमध्ये पाणी ठेवून चाळणीमध्ये छान 15 मिनिटं वाफवून घेणार आहे. 10 ते 15 मिनिटांनी गॅस बंद करायचा. थंड झाल्यावर टिश्यू पेपरने छान पुसून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा. थोडक्यात काय तर आवळ्यामध्ये मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, म्हणून आपण टिश्यू पेपरने किंवा एक कॉटनच्या कपड्याने छान स्वच्छ पुसून घ्यायचा, कोरडा करायचा आणि फोकच्या मदतीने त्याला असे सगळ्या बाजूने होल पाडून घ्यायचे. मी सगळे आवळे आता पुसून घेणार आहे आणि त्यांना होल पाडून घेणार आहे. आता मी इथे 500 ग्रॅम आवळा घेतलेला आहे, म्हणून मी 500 ग्रॅम गूळ घेणार आहे. एका भांड्यामध्ये 500 ग्रॅम गूळ घ्यायचा, 2 चमचे साखर घालायची आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून मंद गॅसवरती ठेवून द्यायचं आणि त्यामध्ये हे कोरडे केलेले आवळे घालायचे.
हे आवळे या गुळामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. हळूहळू या गुळाला पाणी सुटतं. झाकण ठेवून द्यायचं मिक्स झाल्याच्या नंतर आणि एक 10 मिनिटं एकदम गॅस मंद करायचा आणि तसंच ठेवून द्यायचं. हे पहा, गूळ मी या आवळ्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटं आपण हे झाकण ठेवून देणार आहोत. पण 5 मिनिटांनी थोडंसं झाकण काढायचं आणि एकदा कलट्याने हलवून घ्यायचं. हे पहा, गूळ आता वितळायला लागलेला आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि एक 5 ते 7 मिनिटांनी पुन्हा चेक करायचं. हे पहा, गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि त्याला उकळी फुटलेली आहे. आता पुन्हा मी यावर झाकण ठेवणार आणि हे आवळे पाकामध्ये छान शिजून देणार आहे. हा पाक घट्ट होईपर्यंत आवळे या पाकामध्ये मध्यम ते मंद आचेवर छान शिजवून घ्यायचे. या संपूर्ण प्रोसेसला जवळजवळ 25 ते 30 मिनिट लागतात. हा पाक आता ऑलमोस्ट होत आलेला आहे. मी तुम्हाला 2 आवळे जवळ धरून दाखवते, कॅमेऱ्याच्या समोर धरून दाखवते. हे पहा, त्याच्या ज्या कडा आहेत त्या छान उमलल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण 5 वेलची सोलून घालणार आहोत. कूट नाही करणार, असेच सालासकट सोलून घालायचे. आता ऑलमोस्ट आपला हा मुरंबा तयार झालेला आहे. हे जे गुळाचं पाणी आहे, हा जो गुळाचा पाक आहे तो अजून 5 मिनटं मी गॅसवर ठेवणार. ऑलमोस्ट 22 मिनिट झालेले आहेत आणि हा पाक घट्ट झाल्यावर गॅस बंद करून टाकायचा. हे पहा, आवळा ऑलमोस्ट शिजलेला आहे, त्याच्या कळ्याही छान सुटलेल्या आहेत. आता मी झाकण ठेवून अजून 5 मिनटं शिजून देणार आहे. पाक म्हणजे जास्त घट्ट होईल आणि गॅस बंद करून टाकणार आहे. 5 मिनिटांनी मी आता झाकण काढलेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. एकूण 25 ते 27 मिनिट झालेले आहे, ही प्रोसेस चालू आहे. आता हा मुरंबा संपूर्णपणे थंड होऊन द्यायचा. जेव्हा हा मुरंबा थंड होतो तेव्हा तो अजून घट्ट होणार आणि संपूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच तो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. हे पहा मंडळी, थंड झाल्यावर हा पाक कसा घट्ट झालेला आहे.
दिसायला एकदम गुलाबजामुनसारखा दिसत आहे. एकदम रसरशीत आणि मस्त असा ज्यूसी आपला आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे मी तुम्हाला आवळ्यापासून 3 recipe तयार करून दाखवल्या. आवळा कॅंडी, आवळ्याचा मुरंबा आणि आवळ्याचं चटपटीत असं लोणचं. मंडळी, तुम्हीही मी सांगितल्याप्रमाणे या recipe घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशा झाल्यात ते. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी पुन्हा एकदा येईल अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन recipe घेऊन. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त राहा. बाय बाय मंडळी, राम राम.